बघू. ड्रायरने सुकू का तुला? ड्रायरने सुकू, सुकू तुला ड्रायरने?
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. मस्त अशी सकाळ झालेली आहे आणि सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात सुद्धा झालेली आहे. तुम्हाला मी आता सकाळचं वातावरण दाखवते. एकदम आभाळ आल्यासारखं आहे. आत्ता वाजले आहेत 9, तरीसुद्धा तुम्ही बघू शकता वातावरण कसं झालं आहे ते. बघा, वातावरण एकदम असं वाटतं की 6, 6:30 वाजले आणि एकदम असं आभाळ आल्यासारखं, धुकं पडल्यासारखं असं एकदम दिसतं आणि एकदम असं शांत <laughs> वेगळंच असं वातावरण झालेलं आहे. आणि छानसं मनी प्लांट आपल्या इकडे डोकं होतं बाहेर. आता त्याला म्हणजे 2 फांद्या आहेत ना, तर ते एक फांदी काढून दुसऱ्या ह्याच्यामध्ये लावायचे. खूप छान आता फुटलेलं आहे ते. तर नेहमीप्रमाणेच आता स्वयंपाकाची गडबड, स्वयंपाक तर झालेला आहे बनवून आणि अहो आता जेवण करून आज लवकर जायचं होतं ना, त्याच्यामुळे आज लवकर गेले होते. तर आज मी मस्त अशी भुर्जी आणि चपाती बनवलेली आहे आणि आता बाकीची कामं आवरायची आहेत तर तीही आवरून घेते. लाडोबा गेला वाटतं बाहेर, तिथे चेअरवर बसला होता आणि गेला आता बाहेर. तर चला पटपट कामं आवरून घेते आणि मग पुन्हा तुमच्याशी गप्पा मारते.
तर आम्ही छान छान शंभो केला आज आणि बघ कसे आलोय आम्ही छान गुंडाळून टॉवेलमध्ये, है ना शनो? शंभो केला ना बाबूने? आम्ही शंभो घालून आलोय. <laughs> गारटलाय ना, चला पुसून घेते हा माझ्या बाळाला. हो पुसून घ्यायचं घ्यायचं. थांब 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 थांब. <laughs> हे नवा केवलश झालंय, केवलश. बघू बघू, स्वतःची स्वतः साफसफाई चालली बघा. छान शंभो केला, लय छान आहे, खूप छान आंघोळ घालून देतं, अजिबात काय काही करत नाही, फक्त पुसूनच देत नाही व्यवस्थित, है ना शनवा? गारटलं ग म्हणजे बबडं. बाजार अजून पुसून घेते छानपैकी. हा बघू, ड्रायरने सुकू का तुला? ड्रायरने सुकू, सुकू तुला ड्रायरने? लगेच सुकेल. माझे बाळ, एवढं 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 माझे बाळ आहे हे. <laughs> कसं झालंय माझे बाल? <laughs> शंभो केला आम्ही छान छान, शॅम्पू लावला छान छान बाबूच्या माझ्या, है ना शोभा? शॅम्पू मिळतो बरं का आमचा.
<laughs> चला सुखू द्यात थोडा वेळ त्याला, है ना स्नोवा? चला मस्त असं वातावरण झालेलं आहे आणि संध्याकाळचा चहासुद्धा झालेला आहे आणि बसली आहे बाहेर. तर स्नोवी बघा तिकडे खेळते आणि कोंबड्यांना तांगडतोय, म्हणजे मस्ती करतोय. असं पकडत वगैरे नाही काय नाही, फक्त मस्ती करतो. आणि बघा कसा बसला, दिसतोय का तुम्हाला? एकच मिनिट. हे बघा, बघा त्याची मस्ती बघा, मस्ती बघा, बघा मस्ती. <laughs> तर कोंबड्या तांगडत बसलाय तिथे. आणि वातावरण तर एकदमच घाणेरडं झालेलं आहे. घाणेरडं म्हणजे <laughs> असं आभाळ वगैरे आलेलं आहे आणि एकदम असं म्हणजे फ्रेश नाही वाटत आहे. आता वाजले आहेत 5:30 आणि चहा घेतला आणि बसले आहे आता बाहेर. म्हटलं थोडा वेळ जरा बाहेर बसावा, नंतर मग कामाला सुरुवात करावी. ते जे चतुर असतात तर ते चतुर फिरतात. लोक म्हणतात की म्हणजे इकडे म्हणतात की चतुर फिरायला लागले की पाऊस कमी होतो, पण ते रोजच फिरतात तरी पण पाऊस पडायचा तेवढा पडतोच, तो काही कमी होत नाही आहे. हे बघा किती सारे दिसतात, किती सारे चतुर फिरतात, तरी पण पाऊस काही जायचं नाव घेत नाही आहे. आणि स्नोवी काही इकडे यायचं नाव घेत नाही. स्नोवी इकडे चल, ये ग माझं बाळ, ये ये, चला पळा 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 पळा, इकडे इकडे इकडे. <laughs> तिसरीकडेच पळत गेलं. खरंच खूप छान मस्त वातावरण झालं आणि भारी वाटतंय जरासं, पण असं आळसल्यासारखं सुद्धा होतंय, काही काम नाही होतंय, म्हणजे असं उल्हासच नाही काय काम करायला, एकदम कंटाळवाणं असं झालं आणि फ्रेश नाही वाटत आहे महत्त्वाचं म्हणजे. बसते थोडा वेळ आणि काय नाही, टाइमपास असंच चालू आहे बघा. आ
ठेवला?
हा तसंच असतं ते, जास्त बोलायचं नाही.
तिकडं कोणाबरोबर तरी बोलतात बहुतेक ते.
स्नोवी बघ कसं बसलं. ऐ स्नोव्या,
पांढरा पांढरा आंघोळ घातली का त्याला?
मग आंघोळ घातले सकाळी आणि आता लोळायला त्याला माती सुखी नाहीये ना, त्याच्यामुळे त्याला अजून तरी स्वच्छ आहे.
आणि झोपला होता त्याच्यामुळे त्याला धुतलंय ना. स्वच्छ आहे. कॅमेरा पुस.
पळाला तर इकडून येईल. स्नोव्या, स्नोवी शंभो केलाय म्हणून छान छान दिसते.
जान्हवीच्या बाप्पांचा फोन आलता दुपारी 12 वाजता.
काय म्हणते?
जेवलीस का म्हणलं, काय म्हणलं मी घरीच म्हणलं, मी नाही अजून जेवली.
काय कॉलेजला आलेले?
हा, म्हणलं काय नाही अगं, म्हटलं काय काम होतं का काका? तर नाही म्हणले, तिचा डबा विसरलाय. म्हणलं नका काळजी करू, म्हणलं जेवेल ते. ते असेल म्हटलं कॉलेजमध्ये, मी नाही गेली म्हणलं, आज माझी तब्येत बरी नाही, मी घरीच आहे म्हणलं.
होय, खरंच तुझी तब्येत बरी नाही होय? बघितलं, उठायच्या नावाने बोंब आणि तब्येत बरी नाही म्हणून सांगितलंय.
ते उलट्या होत होत्या ग सकाळी मला.
हो का?
टिव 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 चिव चिव.
कसलं स्वच्छ दिसतंय बघ की.
आणि मळल्यावर कसं दिसतं?
आणि त्याला आहे ना महत्वाचं हे नाहीये ग, माती सुखी नाहीये ना लोळायला.
कसं दिसतो? मारा धरून, मार मार. इकडे ये, चहा पाजते तुला, इकडे ये.
गेला.
हो, मच्छर चावला.
पाखरं बघ ना किती फिरते. श्नव्या, काय रे, काय बाबू, काहीतरी दिसलं आता. दिसतंय का? दिसतंय तुला? दिसतंय? चल इकडे. गेलं आता, भरणार. गाडीच्या खाली घुसलं की भरणार आणि गंदू होणार है ना स्नवी? हे बघ इकडे आलंय बघ, हे बघ इथे इथे, ये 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 ये. काहीतरी दिसलंय त्याला. आलं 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 आलं. गुंडूने काहीतरी घेऊन आले तोंडामध्ये. हा, काय आणलंय गुंडू? आ ते छोटा किडा असतो ना, तो किरकिर करतो, रात किडा तो, ते मारलंच त्याला. <laughs> आणि गाडी खाली गेलं, मी म्हटलं ना तुम्हाला भरणार, तर बघा थोडंसं भरूनच आलंय त्याचं. हे असंच चालू असतं. इकडे चले ये श्नवी, श्नव गेलं दुसरं दुसरं बघायला गेलं, पळतच नुसतं. चला, वातावरण मस्त असं थंड थंड आहे, त्यामुळे चहा प्यायला जायचा प्लॅन ठरलेला आहे आणि आम्ही आता निघालो आहोत चहा प्यायला. आणि कोण आलंय माहिती आहे का तुम्हाला? <laughs> आमची वैष्णवी आली, वैष्णवी. आणि आम्ही आता निघालो चहा प्यायला. आणि हा आला दाद्या काळ्या. दिसतोय का? दिसतोय का दाद्या काळ्या? दिसतोय का? दिसतोय का तरी दाद्या काळ्या? <laughs> चला, चहा प्यायला निघाली आहे सगळी गँग. मस्त चहा घेऊयात गरमागरम.
कुठले?
आलं घरात आम्ही आलो. Bye bye.
असला संकेत दादा.
चला, चहाचं आपलं स्पेशल ठिकाण आलेलं आहे. आणि मोबाईल खराब झालाय का कॅमेरा खराब झालाय कोणास ठाऊक.
<coughs> मोबाईलच खराब झालाय.
मोबाईल खराब झालाय स्पॉन्सर आहेत आशुताई.
जेव्हापासून मोबाईलला कळलंय. नाही बाबा, मी काय घाले किती.
आणि आशुताई आपल्याला चहा देणार आहे स्पेशल, है ना हो वैष्णवी?
ऐ, कशाला खालायची?
पण मेंबर कमी आहेत है ना आशुताई? तुमच्या कशावर आहेत? भल्यावर आहेत.
कशावर?
मेंबर कमी आहेत हो. सहा सहा. काय तुझं नावच दिसना दुकानाचं. स्वप्नपूर्ती अमृततुल्य चहा आला, चहा आला, चहा आला. मस्तसा चहा आलेला आहे. चहा आला. कॉफीचा वास कसा आला? कॉफी ठेवले का? कॉफी चहा घे.
पुन्हा ठेवली असेल.
दिसतंय का चिंट्या? अरे मला दे की.
पाहिजे होय.
मग मी वाट बघते, मला चहा देतीस त्याचा. मस्त असं थंडीमध्ये गरमागरम चहा आता मिळालेला आहे आणि सगळ्यांनी चहा प्यायला सुरुवात केलेली आहे. तर या मस्त गरम गरम चहा प्यायला. चला, मस्त चहा पिऊन आलेलो आहोत आणि आता स्नोवीचा कालवा.
अच्छा,
चिंट्याकडं चावी, चिंट्याकडं आणि आम्ही आलो घरी. आता थांबा चैतन्य येईपर्यंत.
आला.
आला आला आला. स्नोवी, स्नोवी ये. अगं म्हणजे बाळ आलं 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 आलं, पळालं पळालं पळालं. काय झालं? चला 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 चला, आम्ही चहा पिऊन आलो. ते याला तुमच्या माग. ऐक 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 ऐक, दुम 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 दुम. चला, मस्त गरम गरम चहा पिऊन आलेलो आहोत आणि आता वेळ झाली आहे आरामाची. भुंग्यासारखं पळत असतं नुसतं भुंग्यासारखं. हां गंदू बाबा.
बरं वाटलं जरा चहा पिऊन आल्यावर, पण थंडी खूप आहे, पाऊस पडतो ना त्याच्यामुळे थंडी आहे. तर मुलांच्या अचानक मनात आला आणि आज आशुताईने दिला आपल्याला चहा, म्हटली चला मी देते म्हणून मग मस्तपैकी गेलो आणि चहा पिऊन आलो. गाडी घेऊनच गेलो होतो आणि आता चहा पिऊन आलेलो आहोत. आता आरामच करायचा. आता वाजलेत 11:30. <laughs> आता वेळ झालेलीच आहे आरामाची. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. असा हा आजचा दिवस पूर्ण आणि या दिवसाचा पूर्ण दिनक्रम <laughs> म्हणजे निवांतच गेला वेळ, काहीच म्हणजे काम नाही असं, घरातलंच फक्त काम असं. तर आता हे 2-3 दिवस तर असंच चालू आहे. आणि मग तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.